Mahur Navratra उत्सव काळात कर्तव्यावर असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपसात योग्य तो समन्वय राखून नवरात्र यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी, असे आवाहन श्री रेणुकादेवी संस्थानच्या पदसिद्ध अध्यक्ष तथा जिल्हा सत्र न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश सुरेखा कोसमकर यांनी दिले. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता नवरात्र महोत्सवानिमित्त पार पाडलेल्या आढावा बैठकीचा अध्यक्षीय समारोप करताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सचिन तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, उपाध्यक्ष तथा उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कानवव व अरविंद देव यांनी मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीत श्री रेणुका माता मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्त यात्रेशी निगडीत असलेल्या कार्यालयीन प्रमुखासमवेत घेतलेल्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी अनेक सूचना केल्या. यावेळी राज्य परिवहन महामंडळातर्फे यंदा शंभर बसेसची व्यवस्था केली जाणार असल्याची माहिती आगार प्रमुख चंद्रशेखर समर्थवाड यांनी दिली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, चार पोलीस निरीक्षक व चारशे पोलीस कर्मचारी तैनात असतील, असे प्रभारी पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुडे यांनी सांगितले. आरोग्य विभागातर्फे श्री रेणुका माता, श्री दत्तशिखर, श्री अनुसया माता व श्री देवदेवेश्वर मंदिर या चारही ठिकाणी औषध साठ्यासह रुग्णवाहिका तसेच पथक तैनात करण्यात येणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश्वर माचेवार यांनी सांगितले. उतरण्यासाठीच्या पायरीचे काम दोन दिवसात पूर्ण होणार असल्याचे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भिसे यांनी दिले. मोक्याच्या ठिकाणी जागोजागी वन कर्मचारी तैनात असतील, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी दिली. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण वाघमारे यांनी आपल्या विभागाचा आढावा मांडला. नगरपंचायतच्या वतीने पार्किंगच्या ठिकाणी फिरते शौचालय, लाईट, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था करण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी दिली. प्रास्ताविक सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी केले. सूत्रसंचालन चंद्रकांत भोपी यांनी तर कार्यालयीन व्यवस्थापक योगेश साबळे यांनी आभार मानले.
चर्चेत ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे, विजय आमले, राज ठाकूर व पुंडलिक पारटकर यांनी सहभाग घेतला. गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता रवींद्र उमाडे, राज्य उत्पादन शुल्क उपअधीक्षक रामप्रसाद पवार यांच्यासह विश्वस्त दुर्गादास भोपी, पुजारी शुभम भोपी, व्यवस्थापक योगेश साबळे, पत्रकार व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.